आमचे जवळचे मित्र माननीय श्री संजय भाऊ वाघमारे यांच्या ऑफिसवरती आज छोटासा सत्कार कार्यक्रम आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याबद्दल मी सर्व पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि आज पुणे शहर जिल्हा मातंग समितीचे स्वागताध्यक्ष माननीय श्री सदाभाऊ डावरे यांची नियुक्ती झालेली आहे समाजाच्या वतीनं, त्याबद्दल ते त्यांचंही या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचे सचिव सनीभाऊ डाडर यांची सचिवपदी निवड झाली, त्याबद्दल त्यांनाही मी पुढील वाटचालीची शुभेच्छा देतो. आणि संजीवभाऊ वाघमारे यांना मी त्या ठिकाणी त्यांचं आभार व्यक्त करतो की चळवळीमध्ये काम करणाऱ्या सक्रिय कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी तुम्ही ऑफिसमध्ये या ठिकाणी आग्रह करून तुम्ही या ठिकाणी बोलवलं, त्यांचा सन्मान केला, त्याबद्दल त्यांचे मनापासून कौतुक करतो. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय.